काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांच्या पाकिस्तान विषयक विधानावरून ते काँग्रेस पक्षाच्या धोरणाचाच पुनरुच्चार करत आहेत हे स्पष्ट झालं आहे, अशी टीका भाजपाचे प्रवक्ते शहजाद पुनावाला यांनी केली आहे. 26/11च्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्यानंतरही मनमोहन सिंग आणि सोनिया गांधी यांनी पाकिस्तानला मोस्ट फेवर्ड नेशन असा दर्जा दिला होता, असा टोलाही पुनावाला यांनी लगावला. याच काँग्रेस पक्षानं भारतीय सशस्त्र सेवा दलांचा अवमान करत सर्जिकल स्ट्राईकबाबत प्रश्नचिन्हही उपस्थित केलं होतं, असं पुनावाला यांनी एक्सवरील विधानात स्पष्ट केलं आहे. दरम्यान भारतानं परमाणू शस्त्रधारी पाकिस्तानचा सन्मान करायला हवा, असं विधान ज्येष्ठ काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांनी केलं आहे. पाकिस्तानला सन्मान दिला नाही तर ते कधीही अणुबॉम्बचा वापर करू शकतात, असंही त्यांनी म्हटलं आहे. काँग्रेस नेते सॅम पित्रोदा यांच्या वक्तव्यानंतर मणिशंकर अय्यर यांच्या विधानानं खळबळ उडाली आहे. मालदीवचे परराष्ट्रमंत्री मुसा जमीर यांनी काल नवी दिल्लीत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची भेट घेऊन अनेक द्विपक्षीय